बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 34. ग्रामपंचायतीची आता नगरपालिका झाली. कुमार स्वतः कुठेही सत्तेत नव्हता, पण सत्तेबाहेर राहून गावातलं राजकारण हाताळू लागला होता. त्याचं पॅनेल सलग 2 वेळा निवडून आलं. मागच्या वेळी तर बिनविरोध निवडणूक झाली. 75% नगरसेविका निवडल्या गेल्या. पण कधी कुणी सत्तेचा गैरवापर केला नाही की वैयक्तिक फायद्यासाठी सत्तेला वेठीस धरलं नाही. महिला राज्य लोकांना आपलं वाटू लागलं. नगरपालिका झाली तरी गावाचं गावपण टिकून राहिलं होतं. तरी काळानुसार गावात बदलही खूप झाले होते. मूळ गावाचा तोंडावळा बऱ्यापैकी होता तसाच राहिला. मात्र पुतळा चौकाच्या आसपासचा परिसर आमूलाग्र बदलला. परिसरातले रस्ते अधिक रुंद, काळे कुळकुळीत डांबरी झाले. दुकानं मोठी आणि अधिकच चकचकीत झाली. खतांची, बी बियाणांची, कीटकनाशक औषधांची नवी दुकानं निघाली. ही दुकानं सुधारित आधुनिक शेती व्यवस्थेचे व्यवस्थापन व्यवस्थित करीत होती. रासायनिक खतांची आणि औषधाची भरमसाठ विक्री होत होती. रासायनिक खत वापरून शेतांची वाट लागत होती. ती सुधारण्यासाठी पुन्हा रासायनिक खतांचा आणि भरघोस पिकांसाठी रासायनिक औषधांचा मारा सुरू होता. स्वाभाविकच इकडे शेतकऱ्यांचं येणं जाणं वाढलं होतं. बँका, पतसंस्था इकडे नव्यानं सुरू झाल्या. मुक्त हस्ते कर्ज मिळायला लागली. कर्जाचा पैसा शेताबरोबरच हौस मौजेलाही वापरला जाऊ लागला. परिणामतः कापड दुकानदारीच नव्हे तर किराणा दुकानांसह सोनार, कासार, हॉस्पिटल, मेडिकल, सौंदर्य प्रसाधनांच्या दुकानांसह ब्युटी पार्लरचीही संख्या वाढली. कित्येक ठिकाणी उधारीची सोय होती, तशी उधारी वसूल करण्याचीही सोय होती. या अत्याधुनिक नव्या सावकारीत गरीब कष्टकरी, कामकरी, शेतकरी असे भरडले जाऊ लागले की आपण भरडले जातोय याची जाणीवच होऊ नये अशी व्यवस्था निर्माण झाली. महानगरासारखे भुलभुलैये लोकांना भुरळ घालून भुलवू लागले. बदलापूर सुंदरी, सौभाग्यवती बदलापूर यासारख्या सौंदर्य स्पर्धा भरू लागल्या. गावचा विकास ज्याच्या त्याच्या मर्जीप्रमाणे होऊ लागला. वेगवेगळ्या संस्था संघटना वाढल्या. आपल्या सोयीनुसार, आपल्या फायद्यानुसार या संस्था संघटना आपापल्या नियमाप्रमाणे स्वतंत्ररित्या आपला कारभार चालवू लागल्या.
हळूहळू कुमार त्यापासून बाजूला होत गेला. त्यालाही 5 वर्ष झाली. केंद्रातली सत्ता बदलली, तशी गावातलीही सत्ता बदलली. विरोधी गट सत्तेवर आला. आपल्याला हवा तसा कारभार करू लागला. देवादिकांच्या बाबतीत तो जास्त सक्रिय झाला. मंदिरांचा विकास करण्यासाठी मदत म्हणून भरघोस आर्थिक मदत पुरवली जाऊ लागली. काना कोपऱ्यात मंदिरं कुठेही का असेनात, तिथंपर्यंतचा रस्ता व्यवस्थित होऊ लागला. अर्थातच मग आधी भरणाऱ्या देवांच्या नावाच्या जत्रा यात्राही मोठ्या प्रमाणात भरू लागल्या. वेगवेगळ्या स्पर्धा, कुस्त्यांचे फड, तमाशांचे फड रंगू लागले. त्यांच्या स्पर्धेत मोठ्या रकमेची बक्षिसं लावली. गणेश चतुर्थी असेल, नवरात्र असेल, नवरात्रीतले दांडिया असतील, कृष्ण जन्माष्टमी, दहीहंडी, रामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती, मोहरम, ईद किंवा सामुदायिक पूजा महोत्सव कार्यक्रम असतील, ही सगळी ठिकाणं आता राजकारण्यांच्या अखत्यारीत आली होती. राजकारणाची सूत्र तिथूनच हलत होती. एक गट्टा मतांची जुळणी तिथेच केली जात होती आणि मंदिर या सगळ्याची निर्मिती स्थानं झाली होती. कुठल्याही, अगदी कुठल्याही कामांची सुपारी तिथेच दिली घेतली जात होती आणि पैशांच्या देवघेवीतून ती तिथंच मिटवली जात होती. सगळं देवादिकांच्या साक्षीनं चाललं होतं आणि देव डोळे झाकून बसलेले किंवा डोळे उघडून ठेवून कोमात गेलेले. गावचा विकास आता भलतीकडेच चालला होता. सेवानिवृत्त झालेल्या 70कडे झुकल्या वैभवला हे सगळं दिसत होतं, जाणवत होतं, पण पाहवत नव्हतं. तरी तो काही करू शकत नव्हता. तो आता फारसा घराबाहेरच पडत नव्हता. फक्त पुतळा चौकातल्या पुतळ्यांना तेवढं भेटून येत होता, एवढंच. वैभव, कुमार, भैरव या सगळ्यांची मुलं आता मोठी झाली होती. वैभवचा मुलगा जयदीप जिल्हाधिकारी झाला होता. पुण्याहून सोलापूरला त्याची नुकतीच ट्रान्सफर झाली होती. भैरवचा मुलगा बेंगलोरच्या एका मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीत जॉब करीत होता, तर कुमारचा मुलगा संघर्ष MTech करून गावी परत आला होता. तो आता भगीरथ शिक्षण संकुलाचा कारभार पाहत होता. कुमारचं मेडिकल कॉलेज काढण्याचं स्वप्नही पुरं झालं होतं. भगीरथ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज या नावाने ते प्रसिद्धीस आलं होतं. त्याचा कारभारही संघर्षच बघत होता. आणि कांबळे गुरुजींचा मुलगा राघव, त्याचा मुलगा सत्यशील अमेरिकेत जॉब करत होता. एकंदरीत नवी पिढी आपापल्या कामात व्यग्र होती. राजकारणाशी त्यांचा काही संबंध नव्हता. तसा जुन्या पिढीचाही आता राजकारणाशी संबंध नव्हता.
आता नवी तरुण उमदी शिकलेली पिढी राजकारणात आली होती. जीन्स पॅन्टवर शर्ट, शर्टावर जॅकेट घालणारे हे नवे चेहरे रुबाबदार होते. त्यांचे म्हणून एक स्वतंत्र व्यक्तिमत्व होतं, स्वतःवर विश्वास होता. हे चेहरे परंपरावादी घराण्यातले नव्हते, तर सामान्य मध्यमवर्गीय समाजातले होते. वेगवेगळ्या जाती धर्मातल्या स्त्री पुरुषांचे ते चेहरे होते. पण हे चेहरे स्वतःच्या डोक्यानं चालत नव्हते, फक्त आदेशाचे पालन करत होते. स्वतःचा स्वार्थ साधून जनतेसाठी, जनतेच्या सेवेसाठी राजकारणाचा उपयोग सेवा म्हणून करत नव्हते, तर स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारणाला खेळवत होते. आपल्या भोवती राजकारण फिरवत होते. इथे नीतिमत्तेला स्थान नव्हतं, तर सत्तेत टिकून राहणं महत्त्वाचं होतं. त्यासाठी त्यांनी आपापले स्वतंत्र कार्यकर्तेही निर्माण केले होते. मोर्चात उतरणं असेल, एखाद्या गोष्टीसाठी रॅली काढणं असेल, छोट्या मोठ्या मारामाऱ्या करून आपली दहशत बसवायची असेल तर कार्यकर्त्यांकडून अशी कामं करून घेतली जात होती. वैभव सारख्यांना म्हणजेच वैभवरावांसारख्यांना हे सगळं पचवणं अवघड झालं होतं. पण करणार काय? फक्त मुक्ताशी बोलून मन मोकळं करणं एवढाच काय तो पर्याय राहिला होता. सकाळची वेळ. बाहेरच्या खोलीत वैभव आणि मुक्ता वर्तमानपत्र वाचत बसले होते. वर्तमानपत्र वाचणं आणि त्यावर चर्चा करणं यातच दोघांचाही सकाळचा वेळ जात होता. वर्तमानपत्र वाचता वाचता वैभवराव उदासपणे म्हणाले, अवघडच आहे सगळं. कशाचं काय अवघड आहे? अगं, काल नेहमीसारखा चौकात गेलो होतो, तर दोन गटातल्या मुलांची भांडणं झाली होती. प्रकरण हातघाईवर आलं होतं. हे तर नेहमीच झालंय, त्यात काय एवढं? ते खरं आहे, पण चिंता वाटते ती मुलांच्या भवितव्याची. उद्या काय होईल त्यांचं? ग्रॅज्युएट झाली मोठी पोरच काय, 10वी 12वीची पोरंसुद्धा या अशा झुंडीत असतात. राजकारण्यांच्या आगे मागे राहण्यात स्वतःला मोठं समजून छाती पुढं काढून रुबाब दाखवतात. त्यातच त्यांना मोठेपणा वाटायला लागलाय. जेवणं, खाणं, पिणं, मुख्यतः पिणं म्हणजे त्यांची चंगळ. एवढं केलं की मुलांना नादी लावायला वेळ लागत नाही. हे राजकारण्यांना चांगलं समजतं, पण पोरांना समजत नाही. नुसता अशा मुलांच्या खांद्यावर हात टाकून हे आमचे कार्यकर्ते, जीवाला जीव देणारे आमचे तरुण मित्र, एवढं म्हटलं की बस, कार्यकर्त्यांच्या अंगावर मुठभर मांस चढतं. हे मांसच त्यांना प्रेरणा देतं. अशी ताज्या रक्ताची तरुण पोरं यांना हवीच असतात. पण या पोरांचं पुढं काय?
धड शिक्षण नाही, शिक्षण असलं तरी नोकऱ्या नाहीत, हाताला कामं नाहीत, आपली गरिबी हटत नाही, आपला बाप औषध पाण्याविना मेला, लग्नासाठी आपल्याला पोरी मिळत नाहीत, बहिणींची लग्न होत नाहीत, असे प्रश्न त्यांच्या मनातच येत नाहीत. एवढी त्यांची निष्ठा आपल्या मायबाप बनलेल्या गाव पातळीवरच्या नेत्यांवर आहे आणि ती निष्ठा गोंजारण्याचं काम नेते करत आहेत. आपला नेता व्यासपीठावर बसून गुटखा चघळतोय आणि आपल्याही तोंडात गुटखाच विरघळतोय. आपला नेता आपल्यासोबत मांडीला मांडी लावून बसतोय, आपण त्याच्यासोबत दारू पितोय. अशा जवळीकीच्या अनुभवामुळं कार्यकर्त्यांना वाटतं नेता आणि आपण एकच आहोत. ही एकीची भावनाच त्यांना नेत्यांशी जकडून ठेवते. हा एक राजकारणाचाच भाग असतो. आपल्याला वापरण्यासाठी ते एवढी जवळीक दाखवतात हे कार्यकर्ता असणाऱ्या तरुणांच्या लक्षातच येत नाही. एवढी ही पोरं नेत्यांच्या आहारी गेलीत. नेते त्यांना खेळवतात आणि ही पोरं त्यांच्या हातातली खेळणी होतात. चला म्हटलं की जातात, बसा म्हटलं की बसतात, पळा म्हटलं की पळतात, एखाद्याला संपवा म्हटलं की संपवतात. खलास. जो आडवा येईल, जो विरोधात जाईल, जो विरोधात बोलेल त्याला संपवणं, त्याची बोलती बंद करणं हा आजच्या राजकारणाचा नवा फंडा बनला आहे आणि हे फार भयंकर आहे. आपण बोलतोय पण मुक्ताचं आपल्याकडे लक्षच नाही हे लक्षात येत असतो म्हणाला, लक्ष कुठं आहे तुझं? मी एकटाच बडबडतोय आणि तू बाहेर काय बघत बसली आहेस? कुणी आहे का बाहेर? घाबरल्यासारखा बाहेर पाहतो पुढे म्हणाला, आजकाल मला सावलीची ही भीती वाटायला लागली. आपलं बोलणं कुणी ऐकत तर राहिलेलं नाही ना? कुणी नाही बाहेर, तू उगाच घाबरू नकोस. मग बाहेर का लक्ष तुझं? जयदीप येणार आहे ना, त्याची वाट पाहते. रात्री बसून पहाटेच येतो म्हणाला होता. नाश्त्याला काय करतेस असंही विचारलं होतं त्यानं. त्याच्या आवडीचा दुधातला शिरा करून बसले, पण याचा पत्ता नाही. काळजी वाटते ना मनाला. आजचे दिवस हे असे. हे बघ आलाच. जयदीपला दारात पाहून वैभव म्हणाला, किती वेळ लावलास बाबा, काळजीनं तुझ्या आईचा जीव अर्धा झाला इकडं. जयदीप आत आला तो मोबाईलवर बोलतच. काय? कधी? कुणी? कुठं? आणि पप्पा मी आलोच म्हणून तो बाहेर पडायला लागला. अरे पण कुठे निघाला आहेस? एवढी काय घाई आहे? मुक्तानं विचारलं. आणि आता काय सांगायचं हिला, त्याच्यासमोर प्रश्नच पडला.
जरा पाणी देतेस का की चहाच करतेस? आधी पाणी देते थांब, मग चहा करते. म्हणून ती आत गेली. तेवढ्या वेळात, अरे पण असं कसं झालं? कुणाचं काम हे? मोबाईलवर एकीकडे बोलत बोलत वैभवरावांना म्हणाला, पप्पा, भैरव मामाचा खून झालाय पुतळ्याजवळ. काय? घाबरलेले वैभवराव म्हणाले, थांब मी पण येतो. नको पप्पा, मी जाऊन येतो, तुम्ही थांबा. म्हणून तो बाहेर पडला. बाहेर त्याचा मित्र कुमार पाटलांचा मुलगा संघर्ष उभा होता, त्याची वाट पाहत. संघर्षच्या बुलेटवर तो मागे बसला. बुलेट पुतळा चौकात येताच संघर्षने बुलेट एका बाजूला लावली. संघर्षची वाट न बघता जयदीप चौकातील पुतळ्यांकडे निघाला. डिसेंबरचा शेवटचा आठवडा. 7 वाजून गेले होते तरी अजून धुकं विरलं नव्हतं. उलट ते अधिकच दाट झालं होतं आणि धुक्याच्या मध्यभागी माणसांचा घोळका धुक्यात अडकून पडल्यासारखा दिसत होता. भैरवचा खून झाल्याची बातमी हळूहळू गावभर पसरली. बातमी समजेल तशी माणसांची रीघ लागली. भैरवचा खून ही साधी गोष्ट नव्हती. भैरव कुणी साधा माणूस नव्हता. भैरवच्या खुनामागे एक षडयंत्र असावं, त्याला राजकीय स्पर्शही असावा. सूडबुद्धीनेच नव्हे तर त्याचा काटा काढून टाकावा या हेतूनेच भैरवचा खून झाला होता. कारण भैरव हा पायात टोचणाराच नव्हे तर डोळ्यात सलणाराही काटा होता आणि म्हणूनच त्याचं अस्तित्व संपवण्यासाठीच त्याचा खून केला होता. याची जाणीव समाजाला होती. भैरव आता म्हातारा झाला होता तरी त्याच्या संवेदना तलवारीच्या पातीसारख्या धारदार होत्या. लोकांना, विशेषतः राजकारण्यांना त्याचा धाक होता, म्हणून त्याला संपवलं होतं. आता काही लोक हळहळतील, काही पेढे वाटतील, काही त्याचं सेलिब्रेशन साजरं करतील. गरिबांचा कैवारी संपवला होता, जयदीपचा मामा संपला होता. भैरव समाजाचा एक प्रामाणिक कार्यकर्ता होता. फक्त कार्यकर्ता, कुठल्याही सत्तेत नसलेला कार्यकर्ता. पण जयदीपचा तो मामा होता, सख्खा मामा होता. आपल्याला गाडीवरून फिरवून आणणारा मामा, चॉकलेट देणारा मामा, आपली बाजू घेऊन आपल्या आईला दम देणारा मामा, वैभवला पप्पा म्हणायला लावणारा मामा, पतंग उडवायला शिकवणारा मामा, ॲडमिशनसाठी बरोबर येणारा मामा.
मामाची अनेक रूपं जयदीपच्या डोळ्यांसमोर यायला लागली. डोळे पाण्याने डबडबले. घोळक्यातून वाट काढत तो आत आला. त्याचा मामा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. आता या क्षणी तो कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी नव्हता, तर भैरवचा भाचा होता, लाडका भाचा होता आणि त्याचा खून झाला होता. काय झालं, काय झालं? समोर मामाचा खून झालेला दिसत असतानाही वेड्यासारखा तो जमलेल्या लोकांना विचारत राहिला. अहो काय झालं? खून झाला नव्ह का भैरवचा? कोणीतरी उत्तर दिलं. पण का केला खून? कुणी केला? त्याला धडपणे बोलताही येत नव्हतं. डोळ्यातली अस्व गालावर ओघळली. त्याला समजेना आता आपण काय करावं. भांबावलाच तो. या 2-4 मिनिटात आणखीच गर्दी जमली. धक्काबुक्की होण्याएवढी गर्दी. गर्दीत बघे तर होतेच, राजकारण्याचे कार्यकर्तेही होते आणि प्रेस रिपोर्टरही होते. करिश्मा, निलेश, जगदीश टेंभे, सर्वेश नायर यासारखे पत्रकार फटाफट फोटो काढत होते. गर्दीचेही आणि सगळ्यात पुढे घुसून भैरवच्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या डेड बॉडीचेही. गर्दी वाढतच चालली होती. गर्दीचा गोंगाट एवढा वाढला होता की कोण काय बोलतंय हे कुणालाच समजत नव्हतं. फोटो काढण्यासाठी आवाजाचा व्यत्यय येत नव्हता. त्यामुळे पत्रकारांचीच नव्हे तर सर्वसामान्य लोकांचेही मोबाईल कॅमेरे कचाकच फोटो काढायला लागले. पत्रकारांना या फोटोंची गरज होती, पण सर्वसामान्यांना फोटो काढण्याची काय गरज होती? तरी फोटो काढले जात होते. फोटो केवळ फोटो काढण्यासाठी लोक पुढे रेटारेटी करत होते. डेड बॉडीपर्यंत पोहोचत होते. धक्काबुक्की एवढी वाढली की लोकांची चेंगराचेंगरी सुरू झाली. जयदीप त्यात सापडला. त्याला काय करायचं समजेना. या लोकांना कसं आवरायचं समजतच नव्हतं. अरे बाजूला व्हा, बाजूला व्हा, तो म्हणायला लागला. बिंबीच्या देठापासून ओरडायला लागला, पण आवाज कुणाच्याच कानापर्यंत जात नव्हता. गर्दी वाढतच होती. गर्दी आवरण्यासाठी आपल्या मदतीला कुणी येतंय का बघण्यासाठी त्यानं आपली नजर सभोवार फिरवली. गावातल्या सगळ्या ग्रुपची, संघटनेची डोकी दिसत होती. हे सगळे विविध पक्षांचे कार्यकर्तेही होते. संदीप, अरे कुमार, म्हणून त्याने संदीप शेलार आणि कुमारस्वामीला बोलवण्याचा प्रयत्न केला. त्यांना ऐकायला जाणं शक्यच नव्हतं. त्याने हातवारे केले, ते मात्र त्यांनी पाहिले. गर्दीतून पुढे येण्यासाठी त्यांनी आपली हालचाल सुरू केली. एवढं जयदीपनं पाहिलं.
अरे गर्दी वाढत आहे, आधी पोलिसांना फोन केला पाहिजे असं वाटून त्यानं खिशातला मोबाईल काढला. पोलीस स्टेशनला फोन लावला. Hello hello, police department. तो बोलायचा प्रयत्न करायला लागला, पण आपण काय बोलतोय ते त्याचं त्याला समजत नव्हतं. काय करावं आता? अरे गप्प बसा रे, फोन लावतोय पोलीस स्टेशनला. कोण ऐकणार? कोण गप्प बसणार? गर्दी तर वाढतच होती. एवढी गर्दी झाली आहे म्हणजे एवढ्या लोकांना हे समजलंय, मग पोलीस स्टेशनला कसं काय समजलं नाही? त्याला आश्चर्य वाटलं. एव्हाना पोलीस यायला हवे होते, पण एकही पोलीस दिसत नाही याचा अर्थ पोलिसांना आधीच मॅनेज केलंय की काय? त्यांचं तोंड बंद केलंय की काय? जयदीप चक्रावलाच. आता सरळ जिल्ह्याच्या पोलीस अधिकाऱ्यालाच फोन लावला पाहिजे असा विचार करून त्यानं पुन्हा फोन लावला. हॅलो हॅलो करायला लागला. एवढ्यात त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून घेऊन असा एवढ्या जल्दीने खाली टाकला की मोबाईल हिसकावला गेला की धक्क्याने आपल्या हातातून निसटून खाली पडला हेही त्याला समजलं नाही. कारण भोवतालच्या गर्दीला चेहरा नव्हताच. सगळे चेहरे एक होऊन पुढंच बघत होते. खाली वाकून त्याने मोबाईल घेण्याचा प्रयत्न केला. खाली वाकता येत नव्हतं, एवढी गर्दी. तरी आपल्या जवळची माणसं बाजूला सारत तो खाली वाकला. बघतो तर कचाकच तुडवल्यासारखा मोबाईलचा 4 इंची पत्रा झाला होता. जीव घुसमटून तो उभा राहिला. एवढ्या काही क्षणात भैरवच्या मृतदेहापासून 2-1 फूट तो मागे गेला होता. पुन्हा आपली शक्ती एकवटून लोकांना बाजूला ढकलत तो पुढे आला. एवढ्यात गर्दीतून एक दमदार हुकमी आवाज आला, अरे त्या पत्रकारांचे मोबाईल हिसकावून घ्या. एका क्षणात झटाझट सुरू झाली. पत्रकारांना गर्दीतून पळून जाता आलं नाही. त्यांच्या हातातले कॅमेरे, मोबाईल हिसकावून घेतले गेले. आवाज कुठून आला, हुकूम कोणी सोडला, काही समजत नव्हतं. अरे उचला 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 बॉडी. पुन्हा तो आवाज घुमला. 7-8 लोक पुढे सरसावले. भैरवच्या बॉडीला त्याने हात घातला तसा जयदीप पुऱ्या शक्तीनिशी ओरडला, थांबा, पोलीस आल्याशिवाय बॉडी कोणी उचलायची नाही. क्षणभर हात थबकले. पोलीस केस आहे ही, खुनाची केस. पोलिसांनी पंचनामा केल्याशिवाय बॉडीला हात नाही लावायचा कोणी, सांगून ठेवतो. फारसं कुणाला त्याचा बोलणं ऐकू गेलं नाही, पण त्याच्या जवळच थांबलेला ते नीट ऐकायला गेलं. आणि ए ए तू कोण रे?
तू कोण थांबवणारा? जयदीपनं मान वळवली. माकड टोपी घातलेल्या एका माणसाच्या तोंडून तो आवाज आला होता. माकड टोपीमुळे चेहरा व्यवस्थित दिसत नव्हता. कोण तू? जयदीपनं रागानंच विचारलं. तसा तो म्हणाला, तुझा बाप. तू कोण रे अडवणारा? तुझा काय संबंध? हे बघ, जयदीप ही एकेरीवर येऊन म्हणाला, ही पोलीस केस आहे आणि पंचनामा केल्याशिवाय बॉडी उचलता येणार नाही. कायद्यानं गुन्हा आहे तो. जयदीप मधला जिल्हाधिकारी म्हणाला तसा तो म्हणाला, ते कळतंय आम्हाला, तू ते सांगण्याची गरज नाही. चल हो बाजूला, उचला रे, बघताय काय, उचला ते मड. नाही नाही, जयदीप ओरडला, कंप्लेंट करीन वर. कंप्लेंट करणारा कोण तू? मी जिल्हाधिकारी आहे. ते ते तिकडं सोलापूर जिल्ह्यात. जयदीप चक्रावला. याचा अर्थ हा आपल्याला ओळखतो म्हणजे हा गावातलाच किंवा आसपासचा असावा. याच्या माकड टोपीमुळे तो ओळखायला येत नाही हे लक्षात येताच जयदीपनं त्याची टोपी ओढून काढण्याचा प्रयत्न केला, पण टोपी त्याने गच्च धरली. टोपी निघाली नाही. तोंड कशाला लपवायला आहेस? जयदीप ओरडून म्हणाला. ओरडल्याशिवाय बोलताच येत नव्हतं. गर्दीत ते दुसऱ्याला ऐकायलाही जात नव्हतं. हिंमत असेल तर टोपी काढून ये पुढे, मग दाखवतो तुला. तुझ्या जिल्हाधिकाऱ्याची मिजाज इकडं नको दाखवूस. तोही ओरडून म्हणाला. काय माज दाखवायचा तो तिकडं तिकडं. अजूनही पोलिसांचा पत्ता नव्हता. याचा अर्थ हे सगळं मॅनेज केलेलं आहे. या गुंडांनी काही केलं तरी पोलिसांनी हस्तक्षेप करायचाच नाही हे ठरवलेलंच आहे. म्हणून हा असं बोलतोय. पण हा तर पाळीव कुत्राच आहे. याचे बोलवते धनी वेगळेच आहेत. मुसक्या घालूनच त्यांनी याला कामाला लावलंय. याला बोलून काय उपयोग? पण खुनाची केस असताना एवढ्या लोकांसमोर डेड बॉडी पळवणं म्हणजे साधी गोष्ट नाही. यांच्या मागे मोठा हात आहे. काही क्षणात जयदीपच्या हे सगळं मनात आलं तरी तो ओरडला, तुम्हाला महागात पडेल हे. तुला किती महागात पडेल याचा तू विचार कर. जयदीपला म्हणतच त्याने पुन्हा त्यांच्या लोकांना आदेश दिला, चला रे, वळा त्याला माग आणि उचला ते मड. चला चला, फास्ट पळा. एवढ्यात पोलिसांच्या शिट्या ऐकायला आल्या.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.